नमस्कार, मी तृप्ती गृहलक्ष्मीमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. मकर संक्रांतीमध्ये तुम्हाला जर काही हटके आणि युनिक वाण लुटायचं असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मी आज तुमच्यासाठी घेऊन आली आहे संक्रांतीमध्ये वाटण्यासाठीच्या काही helthcare options. चला तर मग वळूया आपल्या विषयाकडे, बघूयात ते ऑप्शन्स नक्की आहे तरी कोणते. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, तसेच बेल आयकॉनला देखील हिट करा, जेणेकरून मी टाकलेल्या नवनवीन व्हिडिओंचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मग बघूया आरोग्य उपयोगी वस्तू. डेटॉल साबण, सॅनिटायझर, झेंडू बाम, खोबरेल तेल पॅक, सुगंधी उटणे, face pack, Vaseline, lip balm, Vicks, Boroplus, mask, toothpaste, shampoo, conditioner, paper soap, कापराची डबी, बदाम तेल, ginger tea bag, inhaler, Dettol handwash आणि नॅप्थालिन बॉल. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. तसेच नवनवीन विषयांवर नवनवीन व्हिडिओ घेऊन आपण पुन्हा भेटणार आहोत. तोपर्यंत पाहत राहा गृहलक्ष्मी. धन्यवाद.